औराद शहाजानी हे गाव महाराष्ट्र व कर्नाटक राज्याच्या सीमेवर असलेले गाव. या गावाचा चौफेर विकास करण्यासाठी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मोहनराव भंडारे यांनी चंग बांधला. बघता बघता ग्रामपंचायत निवडणुकीत मोहनराव भंडारे यांच्या पाठीशी जनसमुदाय उभा राहिला आणि मोहनराव भंडारे यांनी एक हाती सत्ता ग्रामपंचायतमध्ये कायम ठेवली. लोकहिताचे झटपट निर्णय जाग्यावरच घेणे हे भंडारे कुटुंबियांचे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे जिथं विकासाचा विषय येतो त्यावेळी भंडारे कुटुंबीय अग्रेसर असतेच. औराद शहाजानी परिसराचा विकास झपाट्याने वाढत चालला. गावातील रस्ते, नाल्या, घरकुल, शौचालय, लाईट, पिण्यासाठी शुद्ध पाणी पुरवठा, गोरगरिबांची कामे घरापर्यंत जाऊन होऊ लागले. मग काय, भंडारे कुटुंबियांची लोकप्रियता वाढतच राहिली. जवळजवळ 30 वर्षापासून भंडारे यांच्याकडेच ग्रामपंचायत असल्याने विकासाला गती मिळाली. मोहनराव भंडारे यांचे काम, कार्य आणि निर्णय हुबेहूब असणारे काँग्रेसचे युवा नेते म्हणून परिचित असलेले बालाजीराव भंडारे हे गावच्या विकासाचा रथ पुढे घेऊन जाण्यासाठी कार्य करीत आहेत. जात पात धर्म न बघता त्यांच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून काम करणारे बालाजी भंडारे हे कमी वयात कमी काळात तरुणांच्या गळ्यातील ताईत बनले. काँग्रेस पक्षावर निष्ठा, नेत्यांवर विश्वास आणि जनतेचा आशीर्वाद हे कायमस्वरूपी बालाजी भंडारे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे अनेक वेळा सिद्ध झाले. आज त्यांचा वाढदिवस. औराद नगरीमध्ये जणू कोणत्या तरी मोठ्या नेत्यांची सभाच आहे की काय असा भास होऊ लागला. सर्वसामान्य माणसापासून ते राजकीय नेते, सामाजिक संघटना, व्यापारी, डॉक्टर्स, वकील, पत्रकार यांची बहुगर्दी पाहायला मिळाली. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वसामान्य माणसात उठणारा बसणारा कर्तृत्ववान नेतृत्व आपला वाढदिवस देखील राजकीय नेत्यांना एक संदेश देणारा करून दाखवला. ते म्हणजे दिव्यांग विद्यार्थ्यांना फळ वाटप करून त्यांच्याशी गप्पा मारून सेल्फी घेत औराद नगरीमधील शाळा तिथे फळ फ्रूट स्वतः हजर राहून लहान मुलांना हसत हसत हात मिळवत आपला वाढदिवस एका युवा नेता साजरा करत असल्याचे पाहून अनेकांना बालाजी भंडारे यांच्या कार्याला व निर्णयाला सॅल्यूट केलंय. रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, गावातील सर्व लोकांना जेवणाची व्यवस्था, आदरपूर्वक येणाऱ्या लोकांचा सन्मान, बोलण्याचे कौशल्य आणि विशेष म्हणजे निर्मळ आणि स्वच्छ स्वभाव बालाजी भंडारे यांचा असल्याने ते लोकप्रिय युवा नेते म्हणून उदयास आले. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी येणाऱ्या सर्वसामान्य माणसापासून ते विविध क्षेत्रातील मान्यवर यांची इच्छा आणि मागणी एकच होती की जिल्हा परिषदसाठी बालाजी भैया भंडारे यांनी उभं राहावं आणि या पंचक्रोशीतील विकास त्यांच्या हातून व्हावा. या संदर्भात APN Maharashtra न्यूजने खास बातचीत केली त्याच उमदा आणि दमदार कर्तृत्ववान युवा नेते बालाजी भैया भंडारे यांच्यासोबत. तर चला आपण ऐकूया बोलणं कमी आणि काम जास्त असलेले सर्व गुणसंपन्न काँग्रेस युवा नेते बालाजी भंडारे यांना. आपण ऐकूया.
माझ्या वाढदिवस हे वाढदिवस करण्याचा हेतू मी सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन व शाळेमध्ये फळ वाटप, लहान लहान चिमुकल्या मुलांसोबत माझा वाढदिवस मी साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे. दिव्यांग शाळेमध्ये जाऊन हे सुद्धा मी लहान लहान मुलांचे त्यांच्यासोबत माझा वाढदिवसाचा क्षण मी त्यांच्यासोबत हे केलं आहे. पण सर्वसामान्य लोकांना सोबत आपण वाढदिवस करण्याचा प्रयत्न मी केले व शाळेमध्ये काही अडचणी असतील त्याचीच पाहणी बी होते आहे. औराद नगरीमध्ये जाऊन प्रत्येक शाळेमध्ये काय अडचणी येतात आणि चिमुकल्या लेकरांना काय काय अडचणी येतात तिथं अडचणी बी पाहणं होत आहे व माझा वाढदिवस त्या लेकरांसोबत त्या फळवाटप करून त्यांच्यासोबत साजरा केले व औरादमध्ये जे जे काय करता येतील औराद नगरीमध्ये ते ते करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. माझ्या माध्यमातून मी कटिबद्ध आहे, एवढंच.
आज औराद नगरीमध्ये तुम्हाला एक काँग्रेसचा युवा नेतृत्व म्हणून पाहिलं जात आहे. आपल्याकडून अनेक अपेक्षा आहेत आणि इच्छा पण अशी की आपण जिल्हा परिषदसाठी आपण सगळी तयारी करावी आणि सर्वांनी आशीर्वाद देण्याचं आश्वासन आपल्या वाढदिवसानिमित्त दिलेलं आहे. आपण काय सांगता?
मला प्रत्येकाने माझ्याकडे जे बघण्याचा जे दृष्टिकोन आहे ते मी प्रत्येकासोबत माझं मनमोकळ्या पद्धतीने राहतो व जेही माझ्यासमोर अडचण घेऊन येईल ते अडचण मी पूर्णपणे दूर करण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून करतो. साधी गोष्ट असो या कुठलीही गोष्ट असो, रस्त्याची असो, नालीची असो, पाण्याचा प्रश्न असो, कुठलाही प्रश्न असला तर मी त्याला पूर्ण मार्गी कसा जाईल, तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत कसं काढण्यात येते त्याचा पूर्ण कटिबद्ध असल्यामुळं लोकांची कचऱ्याची व्यवस्था असो, घंटागाडीच्या माध्यमातून मी कचऱ्याची पूर्ण विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला आहे. पुन्हा कचरा पूर्ण दुरुस्त नादुरुस्त कसा होईल त्याच्यासाठी मी घनकचरा योजनेचं पण प्लॅन चालू केलं आहे औरादमध्ये. म्हणजे जेणेकरून जे जे काय हवे औरादसाठी ते सगळ्या गोष्टी मी त्या माध्यमातून मी करत आहे. जेवढ्या आणि सगळ्यांचा दृष्टिकोन असा आहे की मला बघण्याचा, माझ्याकडे बघण्याचा, कारण की सगळ्या लोकांना असं आहे की हा माणूस चांगला आहे, त्या माणसा कुटुंबात आमच्या आतापर्यंतच्या जे राजकीय आमच्या कुटुंबाचं आहे ते त्यांच्या आशीर्वादाने आतापर्यंतचे औरादमध्ये जी कामं झालेली ते त्या माध्यमाला आम्ही पुढे कसं नेता येईल तेवढ्या गोष्टीला आम्ही पुरेपूर त्या कटिबद्ध आहे.
आपल्या कुटुंबात.
म्हणून लोकांना असं आहे की इच्छा की आपण जिल्हा परिषदला जावे, जिल्हा परिषदवरून काही आणखी निधी औरादसाठी आणता येते का, ते सगळ्या गोष्टी आपण औरादला कसं मोठं करता येते, सगळे रस्ते नाले कशा पद्धतीने करता येते त्याच्यासाठी लोकांचा हा कौल माझ्या तर आहे. काँग्रेसमधून सगळ्यांची इच्छा आहे, सगळे म्हणजे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते, त्यांची सगळ्यांची इच्छा आहे की काँग्रेसकडून आपल्याला तिकीट मिळावे अशी सगळ्यांची इच्छा आहे. जर काँग्रेसने जे तिकीट आपलं आम्हाला जर दिलं 100% आम्ही ते लढू आणि 100% त्याचा औराद नगरीला पुरेपूर्ण औराद नगरीतून आम्ही सगळ्या गोष्टीपासून दूर करण्याचा प्रयत्न करू.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.